हे जे ह्या पार्किंगच्या नावाने हे स्वतःचं ऑफिस तिथे यांनी घातलेलं आहे. जी हॉटेल दहा वाजता बंद झालं पाहिजे, तीन तीन वाजता सुरू होतं. लव जिहाद, लँड जिहाद सारखे असंख्य विषय या हॉटेलमध्ये बसून हा व्यक्ती करतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला एक प्रश्न, दोन प्रश्न विचारायचे आहेत. या संबंधित स्ट्रक्चरचं आपण डेमॉलिशन करणार का, आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचे अनधिकृत परवानग्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नितेशजींनी नाशिकचा जो प्रश्न या ठिकाणी मांडलाय अनधिकृत बांधकामाचा, त्या आरक्षणावर डिव्हिजन करून या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेले ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पर्पज चेंज करण्याचे अधिकार हे आयुक्तांना असताना एका कार्यकारी अभियंत्यानं स्वतःच्या अधिकारामध्ये हा पर्पज चेंज करून ते बांधकामाला परवानगी दिली होती. त्याच्यामुळं कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अनधिकृत बांधकाम जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल. आणि जो कार्यकारी अभियंता आहे जो कार्यकारी अभियंता आहे त्यानं आयुक्तांच्या अधिकाराचा वापर करून हे कृत्य केलंय, त्याच्यावर चौकशी नेमली जाईल आणि पंधरा दिवसात चौकशीचा अहवाल घेऊन त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल. आणि जे अनधिकृत बांधकाम आहे ते अनधिकृत असेल तर ते पाडण्याची कारवाई देखील केली जाईल.
हा माझा प्रश्न आहे, कारण की एवढी माहिती दिलेली आहे म्हणून मंत्री महोदय इथे तुम्ही अगर आदेश देऊन टाकले असेल तर, किंवा एवढे सगळं अधिकृत बांधकाम झालेलं आहे,
तुमच्या तुमच्या माहितीच्या आधारावरती त्यांनी चौकशी लावली आहे. चौकशी चौकशीशिवाय आपण आरोप कसा सिद्ध करणार?
नाही असेल तर बोलले, माझं म्हणणं आहे की आहे. ओके, ठीक आहे, मग पंधरा दिवसात तरी लवकर लवकर तोडा.
पंधरा दिवसात या संदर्भातली कारवाई करण्यात यावी.
होय अध्यक्ष महोदय.
हो, धन्यवाद.
लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, लक्ष लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, जे काय उत्तरामध्ये आपण मंत्री महोदयांनी दिले आहे, खरं म्हणजे ह्या उत्तराला माझी हरकत आहे. कारण उत्तरामध्ये आपण असं दिलंय की डहाणू नगर परिषदेमध्ये अशा प्रकारच्या जुन्या ज्या इमारती आहेत ते कोणतेही बांधकाम तोडले नाही असं उत्तर आपण दिलेलं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे जुनी साधारणतः सत्तर ऐंशी वर्षापूर्वीच्या ज्या जुन्या इमारती आहेत ह्या सुद्धा त्याच्यामध्ये तोडल्या गेलेल्या आहेत. तिथले जे मुख्य अधिकारी आहेत ते आणि ते संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला माहिती चुकीची दिलेली आहे मंत्री महोदय, असं माझं म्हणणं आहे. कारण एकोणीसशे सतरा पासून मिशन हॉस्पिटलमधून म्हणून जे डहाणूमध्ये आहे ह्या संबंध ग्रामीण भागातील लोकांना, रुग्णांना ती सेवा देत होते ते हॉस्पिटल, आणि तिथल्या ट्रस्टीला कोणतेही परवा सूचना न देता ही इमारत येत्या गेल्या सव्वीस तारखेला ही इमारत तोडली गेली.
त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, डहाणू पारनाका येथे एकोणीसशे चौतीस सालीची जी बांधली गेलेली police चौकी त्याचा सात बारा police चौकीच्या नावाने आहे आणि ती सुद्धा police चौकी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना काही अशी घटना घडली तर त्या police चौकीशी ते संबंधित नागरिक तिथे संबंधित हे करत होते, परंतु ती सुद्धा police चौकी ही कोणतीही सूचना न देता ती तोडली गेली.
माहिती नाही.
ही का तोडली गेली, कशाच्या आधारे तोडली गेली? माझ्या अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि जे काही मिशन हॉस्पिटलची जी काही इमारत तोडली गेली त्यांच्या ट्रस्टींना सूचना न देता ती तोडली गेली, त्याची सुद्धा चौकशी आपण कराल का, हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की भर पावसाळ्यामध्ये जूनमध्ये हे अतिक्रमण तोडण्याची कारवाई सुरू केली तिथल्या मुख्याधिकाऱ्यांनी. खरं म्हणजे पावसाळ्यामध्ये ही दुकानं तोडली गेली. आता तिथला जो व्यापारी बांधव आहे हा काही लोकांनी कर्ज काढून ते गाळे घेतले होते दुकानाचे आणि आता त्यांनी ती गाळे तोडल्यामुळे हे जे व्यापारी आहेत हे रस्त्यावर आलेले आहेत. खरं म्हणजे आता हे जे भर पावसाळ्यामध्ये त्यांनी जी कारवाई केली तर याच्यामध्ये मला असे आपल्याला सूचना करायची आहे की ही कारवाई आपण त्वरित थांबवाल का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हे दोन प्रश्न माझे आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ऐतिहासिक वास्तूचा उल्लेख करून या ठिकाणी ती डिमॉलिश केली अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. परंतु मला इथं स्पष्टपणानं सांगितलं पाहिजे की ऐतिहासिक वास्तूंचा जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये ही काही वास्तू बसत नव्हती. मी या वास्तूचा फोटो देखील आपल्याला दाखवतो आणि सभागृहाला देखील दाखवतो. ही ती वास्तू आहे. ही वास्तू जर पाडली नसती तर या पावसाळ्यामधनं फार मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडली असती. अशी ही वास्तू आहे. म्हणजे ही वास्तू कोणी जरी बघितली तर ही इतके काळ का पाडली नाही हा प्रश्न निर्माण होतो. याच्यामध्ये कोणी एक एक देखील व्यापारी नव्हता, एक देखील माणूस या ठिकाणी राहत नाही, परंतु या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे भंग करणारे उद्योग या ठिकाणी होऊ नयेत आणि जीवितहानी होऊ नये या भावनेतनंच ती इमारत या ठिकाणी पाडण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट सन्मान्य सदस्यांनी सांगितली की ही ऐतिहासिक वारसा असलेली इमारत आहे. मला असं वाटतं की ऐतिहासिक वारसा असलेल्या इमारतींना किंवा ऐतिहासिक वारसा असलेल्या वास्तूंना एक दर्जा शासन देतं आणि त्या दर्जाचा कुठेही उल्लेख या इमारतीमध्ये झालेला नाही. ही इमारत एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पस्तीसच्या कालावधीतली इमारत आहे, फार जुनी इमारत आहे आणि कुठेही दुर्घटना घडू नये यासाठी नगरपालिकेने ही कारवाई केलेली आहे.
विनोद निकोले.
पारनाक्यावरती जी police चौकी तोडली गेली त्या बाबतीत आपण उत्तर दिलं नाही.
अध्यक्ष महोदय, police चौकी देखील नक्की तोडलेली आहे, परंतु तशा पद्धतीची आणि त्याच्यापेक्षा आधुनिक police चौकी त्या ठिकाणी बांधून नगरपालिका देते.
सन्माननीय सदस्य मनीषा चौधरी.
अध्यक्ष महोदय, डहाणू न- नगरपालिका हद्दीतील बेदरेज मिशन हॉस्पिटल ही शंभर वर्षाची वास्तू होती आणि ती खरोखर धोकादायक होती. कारण की अध्यक्ष महोदय, मी त्या नगरपालिकेची नगराध्यक्ष म्हणून अडीच वर्ष कारभार बघितलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी सन्माननीय मंत्री महोदयांना एक विनंती आहे की ती धोकादायक होती, ती तोडली, तिकडची घरं ही सुद्धा राहण्याजोगी नव्हती, ती सुद्धा धोकादायक होती, ही आपण तोडली. परंतु सदर जागेमध्ये जी जागा मिशनला दिलेली होती, ज्या कारणासाठी दिलेली होती की तिकडे गोरगरिबांसाठी मिशन हॉस्पिटल होतं, ते मिशन हॉस्पिटल गेले दहा ते पंधरा वर्षापासून बंद आणि पडीत होतं. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की ह्या अ, मिशन हॉस्पिटलच्या एरियामध्ये एक एकरमध्ये गार्डनचं रिझर्वेशन आहे, ते तसंच ठेवून ते ब- मिशन हॉस्पिटल होतं त्या ठिकाणी सरकार अ, लोकांसाठी म- मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करावं ही मा- मागणी मी करते आणि आपण हे कराल का शासनातर्फे?
सन्मान्य अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचा प्रस्ताव शासन मागून घेईल.
जी कारवाई अतिक्रमण हटवण्याची जी कारवाई आहे तिथले जे मुख्याधिकारी डायरेक्ट ते जेसीबी घेऊन जातात आणि कोणाला सूचना देतात तोडतात, तर आता ती कारवाई थांबवण्यात येईल का? आता भर, भर पावसाळ्यामध्ये आता जे सुरू आहे ती आता थांबवण्यात येईल का?
अध्यक्ष महोदय, मी इमारतींचे फोटो देखील दाखवलेले आहेत. ही इमारत ही जर अशीच राहिली आणि दुर्घटना घडली तर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे अनधिकृत बांधकामं पाव-, पावसाच्या कालावधीमध्ये तोडू नयेत हे जरी निर्देश असले तरी एखादी दुर्घटना काही दिवसांना घडणार आहे हे कळल्यानंतर नगरपालिकेला ते तोडण्याचे अधिकार आहेत, ती धोकादायक आहे. परंतु याच्या पलीकडे जाऊन जर काही नगरपालिका कुठं जरी, अ, सर्वोच्च न्यायालयाच्या, अ, निर्णयाचा अवमान करत असेल तर ते तपासून बघितलं जाईल.
सन्माननीय सदस्य
बंद व्यापारी बांधवांची जी अतिक्रमण हटवण्याचे कारस्थान आहे, एका हे सोडून अध्यक्ष महोदय, एकाच इमारतीची गोष्ट करत नाहीये मी. आता जे व्यापाऱ्यांचे जे अतिक्रमण हटवण्याचं जे आहे, आता एकोणीसशे तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, एकतीस मे एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्या नगर परिषदेची स्थापना झाली. याच्यापूर्वी ती ग्रामपंचायत होती. काही लोकांकडे अजूनही ग्रामपंचायत पावती आहे, त्यांच्या सुद्धा घरं तोडण्याची नोटीस दिलेली आहे. आता ते काही धोकादायक नाही आहेत, परंतु आता पावसाळ्यामध्ये तोडलं तर त्या लोकांना राहायचे कुठे, अशी परिस्थिती आहे. म्हणून पावसाळ्यामध्ये ते थांबवण्यात येईल का, हे तुम्हाला माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अति धोकादायक जर इमारती नसतील आणि जाणीवपूर्वक पाडण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यावर नंतर कार्यवाही केली जाईल.
स्थगित.
सन्माननीय सदस्य राजेश पाटील.
अध्यक्ष महोदय, थोडा वेगळा प्रश्न आहे परंतु अतिशय महत्त्वाचा. वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जो माझा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जुन्या ग्रामपंचायती ज्या होत्या दोन हजार साधारण नऊ साली वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना झाली आणि जुन्या ग्रामपंचायतीमध्ये होत्या त्या ग्रामपंचायतीमध्ये असलेली घरं तत्कालीन त्यांना असलेल्या घरपट्ट्या या बाबतीमध्ये आत्ताच्या महानगरपालिकेमार्फत एक सर्वे चालू आहे आणि हा सर्वे चालू असताना तिथे कर्मचारी जातात आणि त्या घरांना वाढीव घरपट्टी लावण्याचा प्रयत्न करतात आणि ते तोडण्यासंदर्भामध्ये कारवाई करतात. तर माझं मंत्री महोदयांना आपल्यामार्फत अशी विनंती आहे की हा जो सर्वेक्षण चालू आहे, कारण तिथे कुठल्या प्रकारची बॉडी अस्तित्वामध्ये नाही, त्याच्यामुळे अधिकारी वर्ग हा खूप मनमानी करत आहे. तर त्याच्यामुळे हे जे सर्वेक्षण आहे आणि ज्या काही घरांना वाढीव घरपट्टी देण्याच्या संदर्भामध्ये त्यांची जी कारवाई चालू आहे ही त्वरित थांबवाल का आणि थांबावी अशी माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सदरू लक्षवेधी ही पालघर मधली होती. पालघरच्या लक्षवेधीची माहिती माझ्याकडे आहे. वसई विरारच्या प्रश्नाची माहिती माझ्याकडे नाही, परंतु ही माहिती तपासून पटलावर ठेवली जाईल.
रईस शेख, तुम्हाला याच्यावर बोलायचंय का?
एक बहुत ही इंपॉर्टेंट विषय इन्होंने लिया है, धोखादायक बिल्डिंग। अभी छोटी महानगर पालिका में, जैसे भिवंडी महानगर पालिका है, इसमें धोखादायक सर खाली एक पॉलिसी इशू है, मैं आपको बता रहा हूँ कि धोखादायक के नाम पे पहले नोटिस देते हैं।
जनरल आहे.
नोटिस देने के बाद हाईकोर्ट के निकष है कि टैग कमेटी के बिफोर उनको दोनों।